ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णेची जलवाहिनी बदलण्याचे पुन्हा टेंडर काढण्याचा घाट, सागर चाळके. इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा नळ पाणीपुरवठा योजनेच्या सुरू असलेल्या तिसऱ्या टप्प्यातील कामामध्ये पुन्हा टेंडर काढण्याचा घाट घातला जात आहे. पुन्हा टेंडर काढल्यास इचलकरंजीकरांवर सुमारे 2 ते 3 कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे व काम पूर्ण होण्यासही 2 वर्षाचा कालावधी लागणार आहे. आहे त्या मक्तेदाराकडूनच काम पूर्ण करून घ्यावे, अशी मागणी महाविकास आघाडीचे सागर चाळके यांनी आयुक्तांकडे केली आहे.
इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी कृष्णा नळ पाणी योजना कार्यरत आहे. या योजनेची जलवाहिनी खराब झाल्यामुळे ती बदलण्याचं काम जून 2023मध्ये मुंबई येथील कंपनीला दिलं होतं. 2 वर्षामध्ये सदरचे काम पूर्ण झालं नाही, त्यामुळे सदर मक्तेदाराचा मक्ता रद्द करून पुन्हा 9 ते 10 कोटी रुपयांचे टेंडर काढण्याचा घाट काही लोकप्रतिनिधींकडून सुरू आहे. सदरचे टेंडर पुन्हा काढल्यास महापालिकेच्या तिजोरीवर 2 ते 3 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा वाढणार आहे व काम पूर्ण होण्याची 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागणार आहे, असा आरोप सागर चाळके यांनी केला. सदरचे काम हे आहे त्या कंपनीलाच देऊन पूर्ण करून घ्यावं, अशी मागणी आयुक्त पल्लवी पाटील यांना चाळके यांनी केलं आहे. यासाठी टाकवडे अथवा इचलकरंजी हद्दीमध्ये कोणीही विरोध केल्यास आम्ही सहकार्य करून तो विरोध मोडून काढू, असं आश्वासन चाळके यांनी दिलं. सदरचे काम तातडीने पूर्ण होण्याच्या दृष्टीने सदरचे काम हे आहे त्या कंपनीकडून करून घ्यावे, अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीनं आयुक्त पल्लवी पाटील यांना करण्यात आलं आहे. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
या कंपनीचं काम रद्द करून जवळजवळ 8 ते 9 कोटीचं पुन्हा टेंडर काढण्याचा घाट या महानगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे. आम्ही आज आयुक्त मॅडमना सांगितलं की आपण त्या कंपनीच्या मालकांना बोलवून घ्या. या इचलकरंजी शहरामधून जर तुम्हाला पाईपलाईन टाकायला कोणाची अडवणूक येत असेल तर आम्ही सर्व मंडळी काय अडचण आहे ते दूर करून द्यायला तयार आहे. कुरुंदवाड हद्दीत, मजरेवाडी हद्दीत काय अडचण असली तर ते सुद्धा आम्ही यायला तयार आहे. आज जर परत मी इचलकरंजी जनतेच्या शहरवासियांना सांगतो की परत ते काम रद्द करून जर टेंडर काढलं तर परत 2 ते 3 कोटीचा जादाचा बोजा या इचलकरंजी शहरावर पडणार आहे. आणि ह्या शहरावर 2 ते 3 कोटीचा बोजा पडून सुद्धा परत काम व्हायला परत 1 वर्ष जाणार आहे. म्हणून आयुक्तांना आम्ही सांगितले की त्यांना 2 दिवसामध्ये बोलवा, त्यांच्याकडनंच काम पूर्ण करून घ्यावं अशी आमची महाविकास.